मराठा आरक्षणासाठी अनेक तरुणांचे जीव टांगणीला. मराठा समाजाचा केवळ मतदानासाठी वापर. आरक्षणासाठी अनेक तरुणांनी जीवन संपवले. कधी येणार सरकारला जाग? मनोज जरांगे हे काही वेळातच मुंबईच्या आझाद मैदानावर मराठा आरक्षणासाठी पोहोचणार आहेत. त्यामुळे आरक्षण मिळण्याच्या आशा आता पल्लवित झाल्या आहेत. तरीही मराठा समाजातील काही तरुणाई व्यथित होऊन आपले जीवन संपवताना दिसतंय. नांदेड जिल्ह्यातून मागील सहा महिन्यात सात तरुणांनी आपले जीवन संपवलंय. त्यामुळे मराठा आरक्षण अजून किती तरुणांचे बळी घेणार असा सवाल समाज बांधवातून विचारला जातोय. नांदेडमधील एका तरुणाने आपले जीवन संपवल्याची धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे अशा आशयाची चिठ्ठी लिहित एका बावीस वर्षीय तरुणाने झाडाला गळफास घेत आपले जीवन संपवलंय. अरविंद बालाजी भोसले असे मृत तरुणाचे नाव आहे. तो नांदेड जिल्ह्यातील धुगाव येथे वास्तव्यास आहे. अरविंदने मराठा आरक्षणासाठी गळफास घेतल्याची बातमी वाऱ्यासारखे गावात पसरली. त्यामुळे संपूर्ण गावात खळबळ उडाली आहे. अरविंद भोसले हा भोसले दाम्पत्याचा एकुलता एक मुलगा होता. गेल्या अनेक महिन्यापासून अरविंद हा बेरोजगार असल्याने तो मिळेल ते काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. तो त्याचे आईवडीलही मोलमजुरी करायचे. परंतु मराठा आरक्षणाच्या आंदोलनात तो कायमच सक्रिय असल्याचे बघायला मिळत होते. मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई मोर्चातही तो सहभागी होणार होता. परंतु त्याआधीच त्याने काल गावातील चिंचेच्या झाडाला दोरीने गळफास घेत आपल्या आयुष्याचा शेवट केला आहे. यामध्ये त्याने मराठा आरक्षण मिळालेच पाहिजे, नाहीतर माझ्या मृत्यूला काही अर्थ राहणार नाही, एक मराठा लाख मराठा अशा आशयाची चिठ्ठी देखील त्याने लिहिली आहे. त्यामुळे संपूर्ण मराठा समाजातून हळहळ व्यक्त केली जात आहे.